त्यानंतर हे शिवलिंग बघताय, ओम नमः शिवाय. बघा मस्त आहेत ना, किती शिवलिंग आहेत बघा इथं ह्या साईडला. तर हे बघा, हे जे आता पब्लिक आहे ना, इथून दर्शन झालं, ह्या मंदिरात दर्शन घेतलं, आता इथून सरळ जाणार त्या साईडला. आणि ते बोला गणपती बाप्पा मोरया. किती मोठी नर्मदा नदी आहे बघा.
पाणी आलं.
हे तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी मयूर चोगले आपला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज अचानक भयानक प्लॅन झाला आहे, खूप लांब चाललो आहे, जवळजवळ 9 ते 10 तासाची रनिंग आहे. आणि पौर्णिमाताई, संतोषदादा आणि त्यांचा मुलगा, आता हे तुम्हाला माहिती नाही आहेत कारण तुम्ही आपल्या चॅनलवर त्यांना कधीच बघितलात नाहीत आणि मी सुद्धा कधी दाखवलं नाही, कारण ते आपल्यासोबत कधी आलेच नाही. ठीक आहे, तर आता ते आपल्यासोबत नाही तर आपण त्यांच्यासोबत चाललो आहे. तर काल संध्याकाळी अचानक दादांचा फोन आला की असं असं आहे मयूर, आपल्याला जायचं आहे. बोलो ठीक आहे, सॅटर्डे संडे आहे तर निघूया आपण, जाऊया. कारण तसं पण मी पण एकटा एकटा घरी बोर होतो, मी सध्या एकटाच आहे, तुम्हाला पण माहिती आहे. आणि आत्ता बरोबर सकाळी 3 वाजता, पहाटे 3 वाजता उठलो आहे मी आणि रेडी झालो आहे. हे बघा मस्त असं छान असं मस्त रेडी झालो आहे. आणि आता निघायची गोली घेतो, कारण ताई वगैरे वाट बघत असतील. मी त्यांना रात्रीच बोललो होतो की मी 4 वाजता घरी येतो म्हणून, पण ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, सावकाश जाऊ, आरामात जाऊ. आणि जातो आहे अशा एका नवीन ठिकाणी जातो आहे, म्हणजे मी पण तिथे फर्स्ट टाईमच चाललो आहे. त्या जागेबद्दल मला एवढी काय माहिती नाही आहे. तसंच रात्री गुगलवर जाऊन सर्च करून त्या जागेची थोडक्यात माहिती घेतली आहे आणि तेच करणार आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जेवढी मला माहिती देता येईल तेवढा चांगला प्रयत्न करणार आहे तुम्हाला माहिती देण्याचा. तर ठीक आहे, चला निघूया आता, निघायची गोली घेऊया, कारण तिथे आता ताई आणि दादा वाट बघतात. ओके, तर आता वाजले आहेत 9:30 आणि वापी टोल नाक्यावर आहे. जवळजवळ हा तिसरा टोल नाका आहे आमचा. आणि प्रॉब्लेम असा झाला आहे की जो गाडी, आता ही गाडी बघा, ही गाडी तर आता नवीनच आहे. हे बघा, गाडी तर नवीन आहे आणि फास्टॅग पण नवीन लावून घेतलेला आपण शोरूममध्ये, पण तो ॲक्टिव्ह झाला आहे नाही, त्याच्यामुळे थोडा लफडा झाला आहे. हा तिसरा टोल नाका आहे, तिसऱ्या टोल नाक्यावर सुद्धा आम्ही डबल पेमेंट केलं आहे, कारण ते आता नियमच आहे, त्याला आपण काय करू शकत नाही. तर मग आता इथं आता एक भेटला आपला फास्टॅगवाला, तर त्याच्याजवळ आपण तो आपला फास्टॅग आहे ना जो गाडीचा, तो ॲक्टिव्ह करून घेतला आहे. आणि काहीतरी 300 रुपये बोलतो आहे, पहिला 200 रुपये बोलला, आता 300 रुपये बोलतो आहे.
फायनली फास्टॅग आपण ॲक्टिव्ह केला आहे आणि 1 तास बोलतोय ॲक्टिव्ह व्हायला. तर आता चला निघूया. म्हणजे जवळजवळ 200-250 किलोमीटर बाकी आहे आणि आपल्याला पुढे जायचं आहे अजून. तर आता आम्ही निघतोय. गुजरात रोड लागल्यानंतर अशा प्रकारचा ट्रॅफिक चालू झाला. त्याचं कारण म्हणजे खराब रस्ता. म्हणूनच आम्ही पूर्णपणे अशा वेळेला सर्व्हिस रोड जास्त यूज केला जाता वेळेस. गुजरात मेन हायवेपेक्षा आतमधले रोड तर त्याच्यापेक्षा बेस्ट होते आणि फास्टेस्ट रूट होते. नाहीतर आपला मुंबई गोवा हायवे अजून होतोय, 20 वर्ष झाली पण आपल्या मुंबई गोवा हायवेचं अजूनसुद्धा काम चालूच आहे. तर इथे आता आपण पार्किंग केली आणि फायनली पोचलो आहे. पार्किंग बघा किती मोठे आहे आणि हीच पार्किंग नाही आहे, दुसरी पण पार्किंग तुम्हाला बघायला मिळेल. भरपूर मोठी पार्किंग आहे, जबरदस्त. म्हणजे जवळजवळ 200 ते 300 गाड्या बसतील एवढी मोठी पार्किंग आहे. आणि मगाशी काय झालं, भरपूर लेट पोचलो आम्ही. आम्हाला इथे 1:30 ते 2 वाजता पोचायचं होतं आणि आम्ही पोचलो आहे 5 वाजता आणि सकाळी निघालो आहे पण 5 वाजता, म्हणजे 12 तास कंप्लीट झालेत आणि आता फायनल इथे येऊन पोचलो आहे. ओम श्री शयनेश्वराय नमः. दर्शन घ्या. कुबेर मंदिर हे नर्मदा नदीच्या काठावर वसलेले आपल्याला दिसून येते. या मंदिरामध्ये जे पण भाविक येतात त्यांचं असं मत आहे की अमावस्येच्या दिवशी मंदिरात दर्शन घेतल्याने सौभाग्य आणि आर्थिक समृद्धी मिळते. हे मंदिर धन आणि समृद्धीचे देवता म्हणजेच कुबेर यांना समर्पित असलेले एक हिंदू मंदिर आहे. या मंदिराचा इतिहास कुबेरच्या तपश्चर्येची आणि त्यानंतर भगवान शिवाकडून मिळालेल्या आशीर्वादाची कहाणीशी जोडलेला आहे. त्यानंतर हे शिवलिंग बघताय, ओम नमः शिवाय. बघा मस्त आहेत ना, किती शिवलिंग आहेत बघा इथं ह्या साईडला. तर मंदिराचं दर्शन झालंय आपलं. आता आपण आलोय श्री कुबेर भंडारी की तपस्या स्थली प्राचीन सिद्ध गुफा. तर या गुफ्यामध्ये चाललोय आता आपण. आपण इथं पहिल्यांदाच आलोय, त्याच्यामुळे आपल्याला एवढी काय आयडिया नाही आहे. एका हातात छत्री आहे ही बघा आणि एका हाताने दर्शन घ्यायचं बाप्पाचं. छत्री इथं ठेवूया. हे बघा शिवलिंग बघा, पिंड.
ये सब सामग्री ये बहुत छोटा छोटा उपाय है, इससे ठीक हो जाए, ज़्यादा पैसा का नहीं है।
श्री कुबेरजी.
देखो इसमें 8 लौंग, 26 ग्राम राई, 26 ग्राम ही दुकान से कोई लेना है।
हाँ,
देखो पानी में रख देना,
पानी में रख दूंगे सर।
रख देना दुकान के अंदर ही में। जब 21 दिन हो जाएगा वो पूरा कंप्लीट, तब उस पानी को दुकान में पूरा छिड़क देना। 21 दिन तक वो छूना नहीं है पानी, जब 21 दिन तक हो जाएगा तो
पर वो महाराज स्वामी, वो जो चूहे होते हैं ना, वो सब पूरा गिरा देते हैं हमारे दुकान में चूहे।
इसमें डिब्बा में रखना है, कुछ भी संभाल के रखना है।
तो जो बारिश है मैं रखा हूँ
तो जहाँ लिखाई करे रखो तो वो मंदिर के अंदर।
बारिश है मैं।
ओम शनि शैनेश्वराय नमः.
अब यहाँ आ गए, अब पता नहीं कहाँ रखेंगे। अब फिर ये दोबारा आप कहाँ से आए? मुंबई। कभी बम्बई तो दिखा दो महाराज।
आई शपथ, हे बघा पाणी किती जोराचं वाहते बघा. आणि बोट बघा किती कंट्रोल केलाय त्यांनी, भारी जबरदस्त अशी कंट्रोल केला बोट त्यांनी. तर आता आपण आलोय नर्मदा नदीवर. हे बघा किती मोठे आहे बघा, आणि जस्ट मंदिराच्या मागेच आहे. आणि हो ते बघा, तुम्हाला आता मंदिर पण दाखवतो मी. जिथं आता आपण जाणार आहोत ना, ते तुम्हाला मंदिर दाखवतो.
पण आता तिथे जाणार आहे.
हा बघा, हाच तो मंदिर जो खूप मोठा आहे, जवळजवळ 105 एकर जास्त जागेमध्ये बसलं आहे. भला मोठं मंदिर आहे, तिथं भरपूर काय बघण्यासारखं आहे. तर तिथं आपण नंतर जाणार आहोत, ठीक आहे. तर हे बघा, हे जे आता पब्लिक आहे ना, इथून दर्शन झालं, ह्या मंदिरात दर्शन घेतलं, आता इथून सरळ जाणार त्या साईडला. आणि ते तिकडे तुम्हाला बोटी दिसत आहेत, नीलकंठ धाम, तो जो समोर दिसतोय ना तो नीलकंठ धाम आहे. आता हे पब्लिक सर्व तिकडे जाणार. आमचा पण प्लॅन हेच होता की पहिला तिकडे जायचं होतं नीलकंठ धामला, तिथून दर्शन करून बोटीने या साईडला यायचं होतं आणि मग इथलं दर्शन करून परत तिकडे जायचं होतं. पण आता रूम वगैरे तिकडे बुक केलेलं आहे, आता डायरेक्ट आपण तिकडेच जाणार आहोत. किती मोठी नर्मदा नदी आहे बघा, कसला जबरदस्त खोल आहे बघा. पायऱ्या आहेत, पाय स्लिप होत आहेत, तरी सुद्धा मी जातोय खाली, कारण परत इथे येण्याचा योग कधी येईल माहीत नाही. पण आता आलोय तर पूर्ण पायऱ्या आपण उतरून घेऊया. एक अनुभव, इथं परत येणं होईल नाही होईल माहिती नाही, पण येऊ नेक्स्ट टाइम कधीतरी नक्की ह्या साईडला येऊ आपण. वावला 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 वावला. तर आता आपण जिथं दर्शन घेतलं ना शेवटचं मंदिरामध्ये, ते श्री महाकाली मंदिर आहे. तर नेरूळवरून आपण डायरेक्ट kuber bhandari mandir म्हणून आहे इकडे पोईचामध्ये, poicha हा गुजरातमध्ये येतो. तर पहिला दर्शन आपण इथे येऊन केलं आहे, ते म्हणजे kuber bhandari temple. बघताय हा मंदिर आहे, आतमध्ये दर्शन वगैरे आपलं झालं. आणि मंदिराच्या मागेच नर्मदा नदी, किती मोठी नर्मदा नदी आहे बघा. आणि हो, मगाशी पहिलंच जो दर्शन झाला तो कुबेर भंडारी देवाचं दर्शन झालं. आणि आतमध्ये शूट करता आलं नाही, फोटो काढता आलं नाही, कारण सक्त सक्त मनाई असते हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. तर बाहेरून थोडं एक शॉर्ट घेतो, फुटेज घेतो, तो तुम्हाला फुटेज दाखवतो. कुबेर देव दिसले तर नक्कीच दर्शन घ्या. चला तुम्हाला पण दर्शन, आता एवढा आलोय तर तुम्हाला पण दर्शन घडवतो. चला.
तर चला आता निघालो इथून. आम्ही सकाळी, आता मगाशी पण तुम्हाला बोललो की आम्ही सकाळी 5 वाजता निघालो होतो आणि आता बरोबर 5 वाजता पोचलोय. म्हणजे आमचे 12 तास ट्रॅव्हलिंगमध्ये गेलेत आहेत. म्हणजे प्रॉपर कंटिन्यू नाही तर 2-2.5 तास आमचे असेच गेलेत आहेत, कारण फास्टॅगचा पण थोडा लफडा झाला होता, ते एक सॉल्व करत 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 आलो आम्ही. त्याच्यानंतर मग नाश्ता जेवण त्यासाठी टाईम तर लागतोच आपल्याला. तर आता मी निघालोय इथून. आता आपण होतो, आता आपलं जो दर्शन झाला तो kuber bhandari mandir, त्या मंदिराचं आपण दर्शन घेतलं, देवाचं दर्शन घेतलं. आता इथून निघालोय आणि डायरेक्ट आता चाललोय आपण कुठे? नीलकंठ धाम.
नीलकंठ धाम.
यस, श्लोक आहे माझ्यासोबत, श्लोक शूट करतोय. दाखव असं पुढे आता. हां, असंच पुढे. तर मगाशी आम्ही एंट्री इथून साईडून केली, लेफ्ट साईडून. मेन एंट्री तिकडे पुढे आहे. तर आता आम्ही निघतच होतो आणि दादानी परत आम्हाला फोन केला, मी आणि श्लोक, हा बघा <laughs> श्लोक आणि मी गाडीमध्येच गेलो आणि रेडी होतो, फक्त निघायचं बाकी होतं. दादानी फोन केलं, बोलतात की प्रसादी चालू आहे, या आणि प्रसादी घ्या. तर या तुम्ही पण प्रसादी खायला. मस्त आहे. श्लोक, कशी आहे टेस्ट? 2 चपात्या आहेत, थोडा राईस घेतला कारण आता आम्ही आत्ताच जेवलो आहे 2:30 वाजता, म्हणून 2 चपात्या, थोडा राईस आणि थोडी भाजी.
A few moments later.
तर इथे बघता पुन्हा एकदा पाऊस आला आहे आणि इथे आल्यानंतर आपण kuber bhandari मंदिरात गेलो, दर्शन झालं, मस्त असं दर्शन झालं. जास्त पब्लिक पण नव्हतं, पण इथे जेव्हा यात्रा असते तेव्हा फुल पब्लिक असते आणि भरपूर लांबून पब्लिक येत असते इथे, कारण हा मंदिर पण तसा आहे बघण्यासारखा. आणि तुम्ही ते शिवलिंग वगैरे बघितलात, म्हणजे मी तर पहिल्यांदाच एवढे सर्व एकत्र शिवलिंग बघितलेत. तर चला हा ब्लॉग मी आता इथंच थांबवतोय. हा ह्या मंदिराचा व्हिडिओ आपण सेपरेट बनवतोय. आणि जिथं आपण आता जातोय म्हणजेच नीलकंठ धाम, पण इथून 13 ते 14 किलोमीटर नीलकंठ धाम आहे. जर बोटीने जात आहे तर 10 ते 12 मिनिटात तुम्ही त्या साईडला जात आहे, नर्मदा नदी क्रॉस करून. ठीक आहे, तर चला हा ब्लॉग आपण इथंच थांबवूया आणि भेटू लवकरच उद्याच्या व्हिडिओमध्ये. जी काही आता पुढची व्हिडिओ येणार आहे ती आपल्या नीलकंठ धाम या मंदिराची व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला हा ब्लॉग इथेच थांबवतो. मोठा झाला आहे, जवळजवळ असेल झाला चेक केला मी, जवळजवळ झाला असेल काहीतरी 15, 16, 17 मिनटाचा झाला असेल. ठीक आहे, जे काय आहेत ते थोडक्यात माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचं काम केलं आहे या मंदिराबद्दल. तर चला भेटू आता लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला सांगतो मी, चॅनलवर नवीन असाल तर पहिला लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. ठीक आहे, चला भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.